तुम्ही पण पुण्यात फ्लॅट विकत घेण्याच्या विचारात असाल तर ही रील आत्ताच सेव्ह करा, कारण या व्हिडिओमध्ये आपण फ्लॅट खरेदी करतेवेळी कोणकोणती महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याजवळ असली पाहिजे हे आपण पाहणार आहोत. पहिलं तर सेल डीड. हे एक लीगल डॉक्युमेंट आहे, ज्यामध्ये फ्लॅटची ओनरशिप ही सेलरकडून बायरकडे ट्रान्सफर झाली आहे हे याच्यामध्ये मेन्शन केलेलं असतं. दुसरं म्हणजे टायटल डीड. कोणत्याही प्रॉपर्टीच्या व्यवहारासाठी हे एक महत्त्वाचं डॉक्युमेंट असतं, ज्यामध्ये मालकाचे हक्क आणि जबाबदाऱ्याची रूपरेषा दिलेली असते. नंबर तीन, इन्क्युम्ब्रन्स सर्टिफिकेट. म्हणजे विकत घेतली जाणारी प्रॉपर्टी ही कायदेशीररित्या मुक्त आणि कर्जमुक्त आहे की नाही हे व्हेरीफाय करायचं काम हे सर्टिफिकेट करतं. नंबर चार, ऑक्युपन्सी सर्टिफिकेट, जे लोकल ऑथॉरिटीजद्वारे जारी केलं जातं, ज्यामध्ये बिल्डिंग ही सुरक्षित आणि राहण्यास योग्य आहे की नाही हे दर्शवलं जातं आणि बिल्डिंग ही पूर्ण प्लॅननुसार आणि नियमानुसार बनवली आहे की नाही हे सुद्धा त्याच्यामध्ये मेन्शन केलं जातं. नंबर पाच, बिल्डिंग अप्रुव्हल प्लॅन. म्हणजे बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन हे रिलेव्हंट ऑथॉरिटीद्वारे अप्रूव्ह केलं आहे, जसं की पुण्यामध्ये पीएमसीच्या बिल्डिंग परमिशन डिपार्टमेंटमध्ये प्लॅन अप्रूव्ह होतात. नंबर सहा, प्रॉपर्टी टॅक्स रिसिप्ट. हे रिसिप्ट प्रॉपर्टीचा टॅक्स भरला आहे हे स्पष्ट करतात. आणि लास्ट, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट. हे सर्टिफिकेट फ्लॅट विकत घेताना कोणतेही लिगल ऑब्जेक्शन्स किंवा प्रॉब्लेम्स नसल्याचे स्पष्ट करते. सोबतच तुम्हाला power of attorney, RERA registration, possession letter, allotment letter, khata certificate, completion certificate, mutation certificate, bank loan document आणि मॉर्गेज डीड हे सर्व डॉक्युमेंट सोबत ठेवणं गरजेचं आहे.